नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
गोवेली-रेवती ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी पुन्हा पूजा जाधव यांची बिनविरोध निवड. गोवेली-रेवती ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी पुन्हा पूजा दीपक जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे, अशी माहिती निवडणूक अधिकारी तथा कल्याण पंचायत समितीचे विस्तार अधिकारी पराग भोसले यांनी दिली आहे. गोवेली-रेवती ग्रामपंचायतीचे एकूण आठ सदस्य आहेत. सरपंच पद हे एस सी बौद्ध समाजासाठी राखीव महिला होती, तर निवडणूक ही सन दोन हजार एकवीस मध्ये झाली होती व सरपंच पदी पूजा जाधव कामकाज बघत होत्या. चार वर्षे व्यवस्थितपणे ग्रामपंचायतीचे कामकाज केले होते. त्यांनी विविध योजना राबविण्यात आलेल्या आहेत. त्यांच्या कामाची दखल घेऊन अनेक संघटनेच्या वतीने व संस्थांनी त्यांचा सन्मान केलाय. असे असतानाच त्यांच्या विरोधात सर्व सदस्य यांनी अविश्वास ठराव आणला व तो मंजूरही केला. त्यामुळे पुन्हा शासनाकडून जिल्हा अधिकारी यांच्या आदेशानुसार कल्याण तहसीलदार कार्यालय यांच्या वतीने सरपंच पदासाठी निवडणूक दिनांक चौदा ऑगस्ट रोजी घेण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून पराग भोसले यांची नियुक्ती करण्यात आली होती. सरपंच पदासाठी पूजा दीपक जाधव यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक अधिकारी पराग भोसले यांनी पूजा जाधव यांची सरपंचपदी निवड झाल्याचं जाहीर केलंय. यावेळी ग्रामसेवक जगदीश सूर्यवंशी यांनी सहकार्य केले. सभेला इतर सदस्य गैरहजर होते. नवनिर्वाचित सरपंच पूजा जाधव यांना शुभेच्छा देण्यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते जयराम भोईर, ज्येष्ठ बौद्धाचार्य प्रकाश जाधव, अभिमन्यू गायकवाड, कैलास धुमाळ यांच्यासह ग्रामस्थ व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन हजार पंचवीसनुसार ग्रामपंचायत गोवेली-रेवती सरपंच पदाच्या निवडणूक घेण्यासाठी अध्यासी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. त्यानुसार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत गोवेली रेवतीच्या सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी सभा लावण्याबाबत सभेची नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. त्यानुसार सदरची सभा ही दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. सदरच्या सभेला उपस्थित गण गणपूर्ती न झाल्यामुळे सदरची सभा ही दिनांक चौदा ऑगस्ट रोजी घेण्यात आली. सदर सरपंच निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र सादर करायच्या कालावधीमध्ये सौ पूजा दीपक जाधव यांचा एकमेव नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले असून सदरचे सरपंचपद हे अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव आहे. त्यांनी त्यांच्या अर्जासोबत नाम नामनिर्देशन पत्र, विहित नमुन्यातील नामनिर्देशन पत्र सोबत अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र, जातवैधता प्रमाणपत्र, नावात बदल असल्याबाबतचे राजपत्र तसेच नामनिर्देशन पत्र भरताना सूचकाची आवश्यकता नसल्याबाबतचे पत्र सादर केलेले आहे. त्यानुसार दिनांक तेरा ऑगस्ट पंचवीस रोजी तहकूब झालेली सभा आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी घेण्यात आली. सदर सभेला एकमेव सदस्य सौ पूजा दीपक जाधव या उपस्थित आहेत. इतर सदस्य हे गैरहजर आहेत. मुंबई ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच निवडणूक नियम चौसष्ट नियम अकरानुसार आजच्या सभेच्या कामकाजाला सुरुवात केली असता सौ पूजा दीपक जाधव या एकमेव सदस्य उपस्थित आहेत. त्यामुळे सदरची ही जी सभा आहे या सभेला कोरमची आवश्यकता नाही. त्यांनी नामनिर्देशन पत्र भरताना आवश्यक सर्व कागदपत्र व विहित नमुन्यातील वैध नामनिर्देशन पत्र सादर केलेले असल्याने मी अध्यक्षीय अधिकारी सौ पूजा दीपक जाधव यांचा एकमेव वैध अर्ज प्राप्त झाला असल्यामुळे त्यांची ग्रामपंचायत गोवेली-रेवती सरपंच पदावर बिनविरोध निवड झाल्याचे घोषित करतो.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्य संस्थापक श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांना मी प्रथम विनम्र अभिवादन करते. चार वर्षापूर्वीही मी सौपूजा दीपक जाधव थोरात सरपंच होते, परंतु काही चार महिन्यापूर्वी माझ्यावर जो अविश्वासाचा ठराव आणला त्यानंतर पुन्हा एकदा मी गोवेली ग्रुप ग्रामपंचायत येथे सरपंचपदी आरूढ झाले. जी माझी अपूर्ण स्वप्न होती गावाचा विकास करण्याची, आता ते स्वप्न मला पूर्ण करण्याची संधी मला माझ्या फॅमिलीने, माझ्या समाजाने व माझ्या न्यायदेवतेने दिल्याबद्दल मी त्यांचे ऋणी आहेच. तसेच माझ्या पाठीमागे सदैव हिमालयासारखे उभे असणारे माझे पती दीपकजी, त्यांच्या नावातच दीपक आहे आणि ते सदैव माझ्या पाठीमागे प्रकाशासारखे उभे राहतात. त्यांच्या कृपेने आणि त्यांच्या आशीर्वादाने मी पुन्हा सरपंच झाल्याबद्दल मी खरंच दीपकजी तुमचे मनापासून धन्यवाद मानते की नवरा असावा तर दीपकजी सारखाच असावा, कारण बायकोच्या संपूर्ण इच्छा पूर्ण करणारा नवरा जर प्रत्येक स्त्रीला मिळाला तर त्या स्त्रीचं स्वप्न निश्चितच साकार होते. आणि आज जरी मनुवाद्यांनी किंवा समाजकंटकांनी माझ्या विरोधात जो अन्याय केला, माझ्यावर जो अत्याचार केला, आज पाच महिने आम्ही किती अत्याचार कोणा किती सहन केला ते मी शब्दामध्ये नाही सांगू शकत, परंतु शेवटी सत्याचा विजय हा अंतिम होतोच आणि आज लोकशाही जिंकलेली आहे, मनुवाद्यांचा सर्व नाश झालेला आहे. असं मी आज सांगते की याच्या पुढे जर एस सी सरपंच जर असेल तर प्रत्येक ठिकाणी त्याच्यावर अविश्वासाचा ठराव आणला जातो. अविश्वासाचा ठराव त्याच्यामधूनच जर त्या सरपंच जिंकला असेल तर सामूहिक राजीनामे द्यायचे, ग्रामपंचायत बरखास्त करायची. माझी शासनाला एकच विनंती असेल की जर याच्या पुढे जर वीस पंचवीस तीस वर्षांनी जर आरक्षण मिळत असेल तर पाच वर्षाचा आनंद त्या व्यक्तीला उपभोगू द्या, एस सी समाजाला भोगू द्या, एस टी समाजाला भोगू द्या, कारण आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हा सर्वांनी दिलेले आहे. परंतु नेहमीच एस सी आणि एस टी समाजावर नेहमीच अन्याय होत असतो. याच्या पुढे जर सामूहिक जर राजीनामे देत असतील किंवा ग्रामपंचायत जर बरखास्त करत असतील तर यापुढे त्यांनी केव्हा शासनाने त्यांना निवडणुकीमध्ये उभे राहण्याची परवानगी देऊ नये, या अशी माझी शासनाला कळकळीची विनंती आहे. एवढे बोलून मी दोन शब्द सांगू, काय बोलावं ना आज मला खरंच समजत नाही. धन्यवाद. भारत जय संविधान, संविधानाचा विजय लोकशाहीचा विजय, सत्यमेव जयते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.